बीड जिल्ह्यातील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात नुकतीच SIT घोषित झालेली आहे आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभरात पुन्हा एक चर्चा नव्याने सुरू झाली. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे असतील, मनोज जरांगे पाटील असतील, राहुल गांधींपर्यंत अनेक मोठ्या नेत्यांनी प्रयत्न केले आणि त्यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. यामध्ये पंकजा मुंडे आणि dhananjaymunde यांचा देखील समावेश होता. परंतु ज्या पद्धतीने पीडित कुटुंबियांची बाजू ही शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी लावून धरली, ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटलांनी तिथे जाऊन तिथे भेट दिली, राहुल गांधींपासून काँग्रेसच्या इतर नेत्यांनी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांनी त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने तितक्याच ठोसपणे मुंडे बंधू भगिनींनी त्यांची भूमिका का मांडली नाही आणि आपल्या समाजातल्या लेकीला न्याय मिळवून देण्यासाठी मुंडे बंधू भगिनी पुढे का आले नाहीत, यावरून त्या दोघांवर देखील आता सोशल मीडियाच्या माध्यमातून टीकेची झोड उठवण्यात येते. काय आहे यामागचं सत्य आणि खरंच देवेंद्र फडणवीस यांच्या दबावाला बळी पडून दोन्ही मुंडे बंधू भगिनींनी चुप्पी साधली आहे का, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात आधी आपल्याला या संपूर्ण प्रकरणात आजवर काय झालं ते पाहावं लागणार. डॉक्टर संपदा मुंडे या फलटणमधल्या रुग्णालयामध्ये कामाला होत्या आणि त्यांना तिथले पोलीस अधिकारी असलेल्या गोपाळ बदने आणि मगरे नावाच्या दोन व्यक्तींकडनं त्रास होत होता. त्याच त्रास त्यांना असहनीय झाल्यानंतर त्यांनी आत्महत्या केली आणि आत्महत्येपूर्वी त्यांनी सुसाईड नोटमध्ये या दोघांची नावं लिहिली. परंतु त्यांना तेव्हा देखील न्याय जो आहे गेले त्यांचं निधन झाल्यानंतर सुद्धा मिळाला नव्हता. त्यासाठीच मग राज्यभरात हे प्रकरण पूर्ण पेटलं आणि सुरुवातीला आपण जर पाहिलं तर सर्वात आधी 24 ऑक्टोबरच्या दरम्यान विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आपापली भूमिका जी आहे ती व्यक्त केली होती. अगदी धनंजय मुंडेंबद्दल बोलायचं झालं तर धनंजय मुंडेंनी 24 ऑक्टोबरला त्यांच्या फेसबुक वॉलवर पोस्ट केली होती आणि त्यांनी सांगितलं, सातारा जिल्ह्यातील फलटण येथे रुग्णसेवेत असलेल्या मूळच्या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. माझी त्या डॉक्टर भगिनीला भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या अकाली निधनाने कुटुंबावर कोसळलेल्या दुःखात मी सहभागी आहे. या घटनेतील दोषींना कठोर शासन व्हावे, तसेच ती मुंडे आहे, बीडची आहे म्हणून तिनं केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. या प्रकरणाची संपूर्ण SIT नेमून त्याची चौकशी करण्यात यावी आणि जलदगती न्यायालयात हे प्रकरण चालवावे, असं देखील या प्रकरणामध्ये सुरुवातीला धनंजय मुंडेंनी सांगितलं होतं 24 ऑक्टोबरच्या त्यांच्या पोस्टमध्ये. त्यानंतर 26 ऑक्टोबरला त्यांनी कवडगाव वडवणी इथे जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. अगदी 5 दिवसापूर्वी सुद्धा स्वर्गीय संपदाताई त्यांनी एक पोस्ट लिहिली आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितले, संपदाताई आपल्या बहिणीसाठी उभारलेल्या लढ्याची पहिली पायरी, अर्थात एका महिला IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात SIT समिती स्थापन करून निष्पक्ष चौकशी करण्याचे निर्देश आज राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी दिले आहेत. हा लढा इतक्यात थांबणार नाही. स्वर्गीय संपदाताईच्या मृत्यूचं गूढ उकलून आम्ही प्रत्येक ज्यांनी कोणी तिला छळलंय त्यांना आम्ही दोषी जे काय आहेत त्यांना शिक्षा करून देण्यामध्ये आम्ही मोलाची भूमिका बजावू असं त्यांनी त्या पोस्टमध्ये सांगितलं होतं. दुसरीकडे पंकजा मुंडे यांनी 25 ऑक्टोबरला एक पोस्ट केली होती, ज्यावेळेला त्यांनी कवडगाव वडवणी इथे जाऊन त्या कुटुंबियाची भेट घेतली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियाची आज मी कवडगाव तालुका वडवणी येथे जाऊन भेट घेतली आणि आई वडिलांचे सांत्वन करत त्यांना धीर दिला. या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्याचे आदेश मी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना दिले आणि लवकरच मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणाची निष्पक्ष आणि लवकरात लवकर चौकशी पूर्ण व्हावी आणि डॉक्टर संपदाला न्याय मिळवून द्यावा यासाठी मी मागणी करणार आहे, असं खुद्द पंकजा मुंडे यांनी 25 ऑक्टोबरला केलेल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये सांगितले. पण मंडळी, मुद्दा हा फक्त ह्या पोस्टचा नाही आहे. सोशल मीडिया व्यतिरिक्त माध्यमांमध्ये जेव्हा जेव्हा या संदर्भात वेगवेगळी आंदोलनं झाली, अगदी फलटणला तिथे त्या रणजितसिंह निंबाळकरांच्या विरोधात तिथे आंदोलन झाली, पोलीस स्टेशनला तिथे वेगवेगळी निदर्शनं झाली, सर्व पक्षांनी तिथे निदर्शनं केली, प्रत्येकाने आपली आपली बाजू मांडली, तेव्हा मात्र या दोन्ही म्हणजे dhananjaymunde असतील किंवा मंत्री पंकजा मुंडे असतील यांच्या प्रतिक्रिया या तिथल्या ज्यांच्या विरोधात हा सगळा रोष येतोय त्या रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात त्यांची कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. कुणीही फक्त राजकारण करू नये, आम्ही न्याय मिळवून देऊ अशी एक तोंड बोलण्यापुरतीची भूमिका जी आहे ती मुंडेंनी घेतलेली पाहायला मिळते. परंतु ज्यांच्यावर आरोप करण्यात येतोय त्या रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात कुठलीही ठोस भूमिका या मुंडे भाऊ बहिणींनी घेतलेली नाहीये आणि याचाच रोष, याचाच सगळा जो संताप आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात येतोय. ज्या पद्धतीनं सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रभर एक प्रकारे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चे निर्माण झाले, मोर्चे करण्यात आले आणि भूमिका समाज म्हणून सर्वांनी घेतली, सर्वांनी दोषींना कारवाई व्हावी, दोषींवर कडक शासन त्यांचं व्हावं यासाठी ज्या पद्धतीची भूमिका घेण्यात आली होती तशीच ठोस भूमिका संपदा मुंडे प्रकरणात मुंडे बंधू भगिनींनी का घेतली नाही असा सवाल आता विचारण्यात येतोय. आणि यामागे कारण सांगितलं जातंय ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं दबावाचं राजकारण. देवेंद्र फडणवीस यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर जे आहेत त्यांना एक प्रकारची क्लीन चिट दिलेली आहे असा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. सुषमा अंधारे असतील किंवा इतर सगळे नेते आहेत ज्यांनी या प्रकरणात बाजू मांडलेली आहे संपदा मुंडेंची, त्यांनी सगळं सांगितलंय की रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फलटणचे आका आहेत आणि त्यांना फडणवीसांचं बॅकअप आहे. म्हणून असं म्हणण्यात येत आहे की फडणवीसांचं बॅकअप असलेल्या नेत्याविरोधात बोललो तर आपलं राजकारण संपेल अशी भीती या दोन्ही मुंडे भाऊ बहिणींना आहे आणि म्हणून ते संपदा मुंडे यांना न्याय देण्यासाठी पुढे येताना पाहायला मिळत नाही. आता यामध्ये सत्य काय आहे हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसात कळेलच, परंतु या संपूर्ण प्रकरणावर आतापर्यंत ज्या दोन्ही भाऊ बहिणींची असलेली जी चुप्पी आहे त्याचा एक रोषाचं रूपांतर सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळे युजर्स जे आहेत ते आता फेसबुक, इंस्टाग्रामवर व्यक्त होत आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने या दोघांवर देखील एक प्रकारचा संताप व्यक्त केलेला आहे तो आपण पाहतो आहोत. इतकंच नाही तर या संपूर्ण प्रकरणामध्ये जे पीडित कुटुंबीय आहेत त्यांनी देखील न्यायाची अपेक्षा व्यक्त करत अंतरवाली सराटीला जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आणि त्यांच्याकडे न्याय मिळवण्यासाठी त्यांनी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीची मागणी केलेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जे नेते समाजाचे म्हणवले जातात त्या पंकजा मुंडेंकडे किंवा धनंजय मुंडेंकडे न जाता संपदा मुंडेंच्या कुटुंबियांना मनोज जरांगे पाटलांकडे जाण्याची वेळ आली. याचं कारण म्हणजे त्यांना देखील आता भाऊ बहिणींकडनं न्यायाची अपेक्षा नाहीये, ती अपेक्षा त्यांना जरांगे पाटलांकडे आहे. ही सगळी वेळ नेमकी कुणामुळे आली, कशामुळे आली? दबावाच्या राजकारणामुळे दोन्ही मुंडे बंधू आणि भगिनींनी आपली चुप्पी साधली आहे का? या प्रकरणात ते व्यक्त का झाले नाही असा सवाल आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात येतोय. या संपूर्ण प्रकरणावरच्या तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.